नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण फ्लावर बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी अर्धा किलो फ्लावर घेतले आणि असे मोठे मोठे पीस कापून घेतलेत आणि त्याच्यानंतर मिठाच्या पाण्यात धुवून घेतले आहे आणि एक बटाटा पण असा उभा चिरून घेतला आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला ना थोडंसं तेल टाकून याला तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे एक 10 मिनटं, म्हणजे फ्लावरचा उग्र वास आहे ना तो निघून जातो. तेलामध्ये थोडासा फ्लावर परतल्यामुळे काय होतं, 25% फ्लावर इथं शिजला जातो, म्हणजे भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि लोखंडाच्या कढईमधली ही भाजी एकदम टेस्टी लागते आणि आपल्या पोटामध्ये आयर्नसुद्धा जातं. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा ही. हे बघा, फ्लावर आपला आता परतून झाला आहे आणि असाच हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचं नाही आहे, काढून घ्यायचं आहे. आणि आता फोडणी देऊन घेऊया. तर इथे तेल गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा ठेचलेला लसूण, लसूण थोडासा जास्तच घालायचा, थोडंसं परतून घ्यायचं आणि एकच तेजपत्ता टाकायचा आहे, जास्त तेजपत्ता टाकायचा नाही आहे, नाहीतर भाजी एकदम तेज होते. आणि इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापलेला घेतला आहे, एक मीडियम साईजचा टॅमॅटो बारीक कापून घेतला आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे 2 चिमटे, हळद पावडर पाव चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं ना झाकण ठेवायचं, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो जरा मऊ होईल लवकर. 2 मिनटं झाली आहे आणि आता आपल्याला याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे परत. हे बघा, कांदा टॅमॅटो मऊ झाला आहे आणि आता याच्यात मसाले टाकूया. तर अर्धा चमचा टाकले आहे धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, तिखट घेतलं आहे 1 ते 1.25 चमचा, तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाका. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण फ्लावर परतलेले ते याच्यात टाकून द्यायचे आहेत आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि एकदम थोडासा गूळ घालायचा आहे, जास्त गूळ घालायचा नाही आहे, फक्त भाजीला टेस्ट येण्यासाठी गूळ घालायचा आहे. जास्त गूळ घातला तर गोड होईल भाजी, तर आपल्याला गोड भाजी करायची नाही आहे. गूळ घातल्याने एकदम टेस्ट येते भाजीला. आणि 2च चमचे मी इथे पाणी टाकणार आहे. आपल्याला वाफेवर भाजी शिजवायची आहे, लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि लो फ्लेमवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. पहिल्यांदा 2 मिनटं असं झाकण ठेवून परतून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने असं 2-2 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. आणि 15 ते 20 मिनटं चांगली भाजी शिजून द्यायची आहे. हे बघा भाजी किती छान झाली आहे, शिजली पण आहे एकदम परफेक्ट. थोडीशी कसुरी मेथी टाकायची, नसली तरी काय हरकत नाही आहे. थोडीशी कोथिंबीर टाका आणि डब्यासाठी सुद्धा पण ही भाजी बनवलीत ना तर ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीची भाजी. पण लोखंडाच्या कढईत भाजी बनवून बघा आणि लगेच लोखंडाच्या कढईतनं भाजी काढून घ्यायची आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.